जय श्री कृष्णा माऊली. धन्य माये व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविन. वेदाचे हे बीज हरिहरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. योग याग व्रत नेम धर्म दान, न लगे साधन जपता हरी. साधनाचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्य सिद्धी. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, तया नाही मागुता जन्म घेणे. धन्य माये व्याली सुकृताचे फळ, फळ ते निर्फळ हरिविन. एकनाथ महाराज म्हणतात, जी आई धन्य धन्य आहे का तिने अशा मुलाला जन्म दिलेला आहे का त्याच्या सतत मुखामध्ये हरिनाम आहे. संत सावता महाराज त्यांच्या सतत मुखामध्ये नाम होतं आणि हातामध्ये काम होतं. ते सतत भगवंताचं नामस्मरण करत होते. तेवढ्यात एक दिवस पांडुरंग आले. सावता, मला लपव, माझ्या पाठीमागे नाम आणि ज्ञान लागलेलं आहे. सावता महाराज म्हणतात, देवा तुला कसं लपवायचं, तू तर सगळीकडे आहेस आणि तू लपल्या जाशील. काय बोलतोस रे देवा, अरे सगळीकडे तू आहेस, ठावरिता कुठे, तयाविन ठावरिता कुठे, आणि तुला लपवायचं कसं? नाही देवा, हे शक्य नाही. सावता लपव पटकन, ज्ञान आणि नाम माझ्या मागं लागलेलं आहे. सावता म्हणतात, केळीत लप, उसात लप, भाजीत लप, कांद्यामध्ये लप, अरे हे दोन चोर माझ्या पक्के पाठीमागं लागलेत, लवकर लपव. तेव्हा हातात खुरपं होतं. सावता महाराजांनी हृदय फाडलं आणि हृदयात त्या भगवंताला ठेवलं. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा. म्हणून आईला धन्यता दिलेली आहे. धन्य माये व्याली सुकृताचे फळ. भक्त प्रल्हादाची आई कयाधू राक्षस कुळामध्ये जन्म झालेला असूनही त्या भक्त प्रल्हादावर संस्कार केले, ह्याला म्हणावं धन्य माय व्याली. बळीराजाने जेव्हा तीन पाय पृथ्वी भगवंताला दान देण्याचं ठरवलं तेव्हा त्याच्या आईला अभिमान वाटला.
काय म्हणते त्याची माता ऐका. भले नहीं गई सती विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हाथ. ह्याला म्हणतात धन्य माय व्याली. आताच्या मम्म्या बघा, सिरियली बघतात, घरोघरी मातीच्या चुली, आई कुठे काय करते. शेवटपर्यंत तो मुलगा म्हणतो आई कुठे काय करते. पुष्पा झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला. तुम्ही गर्भसंस्कार करता, मग तो मुलगा काय म्हणतो, मम्मी मैं आ रहा हूँ, पापा को बोल तेरा दुश्मन आ रहा है. याला म्हणतात का गर्भसंस्कार? एकनाथ महाराज म्हणतात फळ ते निर्फळ हरिविन. जर हरीचं नामच मुखामध्ये नाही तर काय फळ भेटणार आहे? त्याच्यापेक्षा निपुत्रिक राहिलेलं बरं. वेदांताचे बीज हरी हरी अक्षरे, पवित्र सोपारे तोची एक. हरी हरी जे अक्षर आहे ते वेदांपासून आलेलं आहे. हे तुमच्या आमच्यासारखे सांगत नाहीत का हरी बोला म्हणून. वेदांताचा आधार घेऊन एकनाथ महाराजांनी सांगितलेला आहे का हरी हरी हे अक्षर खूप सोपं आहे आणि पवित्र आहे आणि हेच एक नाम तारून नेऊ शकतं. नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले, माझे कंठी राहो भले, माझे कंठी राहो भले. कपी कुळ्या उद्धारिले, मुक्त केले राक्षस राक्षस, नाम चांगले चांगले. हे नाम किती चांगलं आहे, किती श्रेष्ठ आहे सांगा. माझ्या कंठी राहो भले, भले माझ्या कंठात हे राम नाम सतत राहिलं तरी चालेल, हे हरिनाम सतत राहिलं तरी चालेल. माझे कंठी राहो भले, कपी कुळ्या उद्धारिले. वानराच्या कुळ्याचा उद्धार केलेला आहे, राक्षसांना मुक्त केलेला आहे या नामानी, अहिल्याचा उद्धार केलेला आहे या नामानी. अजून काय सांगायचं या रामनामाचं महत्व? रामनामामुळेच वाल्ह्याचा वाल्मिक ऋषी झालेला आहे, हनुमंताच्या सतत मुखामध्ये आहे.
समुद्रावरती सेतू बांधणं चालू होता. हनुमंतानी काय केलं, एका दगडावर रा आणि एका दगडावर म लिहिलं तर तो दगड तरंगला. सांगा ह्या रामनामाचं महत्व. रामनामामुळं जर दगड तरंगतो तर मनुष्य का नाही तरंगणार? योग याग व्रत नेम धर्म दान न लगे साधन जपता हरी. हरीला जर आपण जपत राहिलं, आपल्या कंठात जर त्याला धरून ठेवलं, कंठी धरिला कृष्णमणी, जर आपल्या कंठात त्या हरीला धरून ठेवलं तर आपल्याला योग साधना करायची गरज नाही, यज्ञ करायची गरज नाही, व्रत वैकल्य करायची गरज नाही, नेम करायची गरज नाही, दान करायची गरज नाही, दान धर्म पण करायची गरज नाही, साधना पण करायची गरज नाही, पण सतत आपल्या कंठामध्ये असलं पाहिजे. एक मनुष्य हरी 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 म्हणत राहिला. तो म्हणाला, एकनाथ महाराजांनी अभंगात सांगितलेलं आहे का हरी हरी तुम्ही म्हणा रे सगळं, म्हणून आता हरी हरीच म्हणायचं. शौचालयाला बसला आणि हरी हरी चालू केलं. एक मनुष्य आलं, तुला समजतंय का शौचालयाला बसलास आणि हरी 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 म्हणतोस? नाही म्हणे, एकनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे अभंगामध्ये, कधी बी घ्या, काळवेळा नाम उच्चारिता नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी पण सांगितले, मग का नको बोलू? अरे तुला समजत नाही, हे असं नाम घेऊ शकत नाहीस तू. चला म्हणले एकनाथ महाराजाकडे. गेले एकनाथ महाराजाकडे. महाराज हे सांगतात का हरिनाम कुठेही आणि कधीही घ्यायचं नाही. तुम्ही तर सांगितलं कुठेही घ्या आणि कधीही घ्या. ज्ञानातले अज्ञानी असतात त्यांना समजत नाही कुठे घ्यायचं आणि कधी घ्यायचं. अधिकार तैसा दावी याला मार्ग, ज्याचा जसा अधिकार आहे तसा मार्ग दाखवावा लागतो. एकनाथ महाराज म्हणाले, ज्याच्या इंद्रियाला जसं वळण आहे तसं ते नाम घेतं. आता तुझ्या जिभेला वळणच आहे, तुझी जीभ आवरतच नाही तुझ्याकडून हरिनाम घेतल्याशिवाय, तर त्या जिभेला येणारच. आणि ज्याच्या जिभेला हरिनाम माहितीच नाही त्याच्या जिभेला येतच नाही. म्हणून ते अधिकार जसा आहे तसं हरिनाम घेतो मनुष्य. साधनाचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी.
ह्या साधनापैकी सार एक हे हरिनाम आहे. आणि जर आपण मुखाने गायलं तर आपलं कार्य सिद्धीला जातं, आपल्याला काहीही करायची गरज भासत नाही. आपल्याला कुठलं कार्य करायचं असेल तर आपण किती विचार करतो, तुळजा भवानी प्रसन्न, कुलदेवी प्रसन्न, कोणू प्रसन्न, बोलू प्रसन्न, हे प्रसन्न, ते प्रसन्न, पण हरी हरी म्हणलं तर कार्यसिद्धी होते. हे एकनाथ महाराजाचं वाक्य लक्षात घ्या. कोणालाही प्रसन्न करायची गरज नाही, स्वतः प्रसन्न राहायचं आणि हरी हरी म्हणता म्हणता कार्यसिद्धीला गेलं म्हणून समजा. हे एकनाथ महाराजाचं वाक्य आहे. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. संत एकनाथ महाराज म्हणतात, ब्रह्मवेते जे आहेत ना तोच मुक्त झालेला आहे. नित्यमुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी. जो ब्रह्मज्ञानी आहे तोच मुक्त झालेला आहे आणि त्यानेच हरीला ओळखलेला आहे. हरीला जाणलं आणि हरीच झाला. कोण? ब्रह्मज्ञानी. साधे सुधे नाही, तुमच्या आमच्यासारखे नाही.